गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तर आपण गुरुपौर्णिमेनिमित्त हे लाडू बनवत आहोत. हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री. कशा आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच राहा. श्री स्वामी समर्थ. तर सर्वात पहिले आपल्याला करायचं आहे वेलची कुटून घ्यायची आहे. इथे मी वेलचीची साल काढून खलबत्त्यामध्ये अर्धा चमचा साखर घेऊन वेलचीची छान पावडर बनवून घेतलेली आहे. आणि सर्वात पहिले मी सर्व गोष्टी प्रिपेअर करून घेतलेल्या आहेत. 1 वाटी रवा घेतलेला आहे, 1 वाटी बेसन घेतलेलं आहे, अर्धा वाटी तूप घेतलेले आहे आणि खडीसाखर घेतलेली आहे. तर रवा थोडा जाड वाटत होता मला, म्हणून मी त्याला मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. म्हणजे लाडू बाइंडिंग करताना आपल्याला अजिबात त्रास व्हायला नको. आणि खडीसाखरेलाही मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. खडीसाखरेचे खडे मोठे असल्यामुळे त्याला मी पहिले खलबत्त्यात कुटून घेतलं आणि नंतर मग मी त्याची मिक्सरमध्ये फाईन पावडर बनवून घेतलेली आहे. ही खडीसाखर आपल्या साध्या साखरेच्या तुलनेत थोडी हेल्दी असते, म्हणून मी ही घेतली आहे. तुम्ही साधीही घेऊ शकता. आता आपल्या सर्व गोष्टी रेडी झालेल्या आहेत. रवाही बारीक झालेला आहे, साखरही बारीक झालेली आहे. आता सर्वात पहिले आपल्याला कढईमध्ये मंद आचेवर रवा अगदी खमंग खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. जवळजवळ 10 ते 15 मिनिटे लागतील आपल्याला हा रवा भाजण्यासाठी. आपल्याला त्याला परतवतच राहायचं आहे. छान सोनेरी रंग आल्यावर आपल्याला त्याला एखाद्या पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्याच कढईत आपल्याला आपण जे अर्धी वाटी तूप घेतलं होतं त्यातलं अर्धं तूप ओतून त्यात आपल्याला पूर्ण 1 वाटी बेसन त्यात घालून परतवून घ्यायचं आहे. थोडं कोरडं वाटलं म्हणून मग मी पूर्णच अर्धी वाटी तूप यात घातलेलं आहे. तुम्ही लागत लागत घाला. थोडंसं तूप तुम्ही वाटीमध्ये उरू दिलं तरीही चालेल. आपण जेव्हा लाडू बांधायला घेतो, वळायला घेतो तेव्हाही तूप ॲड केलं तरीही चालतं, कारण जर जास्त झालं तर मग ते लाडू बसतात असे पेढ्यासारखे, असे गोल राहत नाही. तुम्ही बघू शकता बेसन भाजताना असे बुडबुडे यायला लागतात. अशा प्रकारे खूप छान प्रकारे आपलं बेसन भाजलं जातं मस्त. आता मी इथे आपण जी वेलची कुटून ठेवली होती ती मी यात घातलेली आहे. तुम्हाला आता घालायची असेल तर घालू शकता किंवा मग तुम्ही नंतर आपण लाडू वळतो तेव्हाही घालू शकता. आणि त्यात लगेच मी आपण जो रवा साईडला भाजून ठेवलेला होता तोही लगेच मी या भाजलेल्या बेसनात घातलेलं आहे आणि त्यालाही आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता रव्याने जवळजवळ सर्वच तूप ॲब्झॉर्ब करून घेतलेलं आहे. आता आपलं जे मिश्रण आहे ते घट्ट होत चाललेलं आहे, त्यालाही छान परतवून घ्यायचं आहे. यालाही मी जवळजवळ 10 ते 15 मिनिट छान परतवून घेतलेलं आहे. फक्त मंद आचेवर आपल्याला परतवायचं आहे, अजिबात गॅस फुल ठेवायचा नाही. आणि आपल्याला जर वाटलं हे सोनेरी रंगावर आलेलं आहे तर लगेच आपण गॅस बंद करून द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपलं रवा आणि बेसनाचं मिश्रण तुपामध्ये अगदी छान परतवलं गेलं आहे. आता गॅस बंद करून द्यायचा आहे आणि यालाही एखाद्या पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. खूप छान कन्सिस्टन्सी आलेली आहे आता आपल्या ह्या मिश्रणाला. आता हे असं दिसत आहे, पण जसं जसं हे थंड होईल तसं तसं हे थोडं घट्ट होत जाईल, तूप आपलं गोठेल त्यामध्ये. मिश्रणाला पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे, कमीत कमी कोमट म्हणजे आपण त्याला हात लावू शकू असं होऊ द्यायचं आहे. त्यानंतरच त्यात आपल्याला पिठी साखर घालायची आहे, नाहीतर मग साखर गरम पिठाच्या संपर्कात येताच बरोबर लगेच पाणी सोडायला लागेल. त्यामुळे पीठ आपलं कोमट किंवा असं थंड झाल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये साखर घालायची आहे. खूप जास्त थंड होऊ देण्याची गरज नाही, नॉर्मल थंड झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये साखर घालायची आहे. सर्वात आधी मी अर्धी साखर घालून त्याला छान मिक्स करून घेतलं आणि मग नंतर मी उरलेली अर्धी साखर त्यामध्ये घातलेली आहे. त्यालाही छान हाताने पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. अजिबात आपल्या साखरेची गठोळी वगैरे त्यामध्ये राहता कामा नये. आणि हातामध्ये एकदा असं दाबून बघायचं आहे आपला लाडू वळतो आहे की नाही. जर तुम्हाला वाटत असेल खूपच कोरडं आहे तर तुम्ही वरून थोडं तूप यामध्ये ॲड करू शकता. आणि या स्टेजला जर तुम्हाला यामध्ये काही ड्रायफ्रूट्स वगैरे घालायचे असतील तर तेही तुपामध्ये छान शालो फ्राय करून कुटून तुम्ही यामध्ये घालू शकता. बघू शकता किती छान लाडू वळला गेलेला आहे आपला. अशाच प्रकारे आपल्याला आपली सर्व लाडू वळवून घ्यायचे आहेत. अगदी हलक्या हाताने आपल्याला हलक्या हाताने प्रेस करत करत ही लाडू आपल्याला वळायचे आहेत. अतिशय खमंग स्वादिष्ट लागतात खायला, कारण आपण रवाही भाजताना आळस केलेला नाही आणि बेसन पीठ भाजतानाही आळस केलेला नाही, त्यामुळे खूप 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 खमंग लागतात हे लाडू.
स्वामी समर्थांना बेसनाच्या वस्तू खूप आवडायच्या, म्हणून मग मी आवर्जून गुरुपौर्णिमेनिमित्त हे लाडू बनवले आहेत. तुम्हीही बेसनाचा एखादा पदार्थ नक्की बनवा आणि श्री स्वामी समर्थांना नैवेद्य दाखवा. अशा प्रकारे मी सर्व लाडू वळून घेतले आहेत. आता याला आपण डेकोरेशन करूया. जर तुम्हाला ड्रायफ्रूट्स वगैरे लावायचे असतील तर वळतानाच तुम्ही त्यावर एखादा पिस्त्याचा तुकडा किंवा मग एखादं मनुका किंवा मग काजू किंवा मग भोपळ्याच्या सीड्स येतात, त्यानेही छान दिसतं, त्या तुम्ही पहिलेच लावून घ्यायच्या आहेत. मला इथे चांदीचं वरक लावायचं आहे डेकोरेशनसाठी, म्हणून मग मी ते नंतर लावत आहे. खूप सुंदर दिसतं या वरकनेही. तर अशा प्रकारे आपले यम्मी दाणेदार असे स्वादिष्ट लाडू रेडी आहेत. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मी तुमची मनापासून आभारी आहे. आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.